दिनांक दोन ऑक्टोबर रोजी ग्रामपंचायत कार्यालय भिमखेत येथे धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत आदी कर्मयोगी अभियान राबविण्यासाठी विशेष ग्रामसभा पार पडली. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे सभा उत्साहात पार पडली. या ग्रामसभेत गावाच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार करून त्या सभेची एकमुखाने मंजुरी देण्यात आली. तसेच यावेळी आदी सेवा केंद्राचे उद्घाटन सरपंच सौ रेखाबाई चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ चौधरी या होत्या. सभेचे प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी श्री बी एन पाटील यांनी केले. सभेला उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच ग्रामस्तरीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या यशस्वीतेसाठी पोलीस पाटील व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी सहकार्य केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.